नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यातील पन्नास लाख महिलांना लखपती बनवणार, अजितदादांची मोठी घोषणा. जळगावात प्रथमच झालेल्या पंतप्रधान मोदींच्या जंगी स्वागतावर अजितदादा यांनी भाष्य केलंय. ते म्हणाले, आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनात एवढ्या मोठ्या संख्येने महिलांनी महाराष्ट्रात पंतप्रधानाचं असं मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वागत केल्याचं पहिल्यांदाच पाहताय, अशा शब्दात अजितदादा पवार यांनी पंतप्रधान यांचे स्वागत केलंय. तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवायचं मोदींचं उद्दिष्ट आहे. आपण महाराष्ट्रात पन्नास लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचा संकल्प करूया. महिलांवर जबाबदारी टाकली तर महिला कोणतीही जबाबदारी यशस्वीरित्या पेलू शकतात, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. त्याच दिशेने आपण प्रवास करूया, असंही पवार यांनी सांगितलंय. पुढे अजित पवार असेही म्हणाले की जळगावातील कानाकोपऱ्यातून प्रत्येक तालुक्यातून महिला पंतप्रधानांना भेटायला आल्या. तुमचा उत्साह पाहून तुम्हाला सलाम केला पाहिजे. राज्याने महिलांना मान दिलाय, सन्मान दिलाय, सबल आणि सक्षम केलाय. महिला सक्षम होत आहेत. आपणही काही योजना आणल्यात, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे.
की माझं उद्दिष्ट आहे तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याचं स्वप्न त्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे देशामध्ये. त्याच्यातल्या कमीत कमी आपण एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आपण सगळ्यांनी मिळून आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील पन्नास लाख महिलांना लखपती दिदी बनवायचा संकल्प त्या ठिकाणी करूया. त्याकरता महाराष्ट्र कुठं कमी पडणार नाही याबद्दलची मला खात्री आहे, विश्वास आहे. महिलांच्यावर जर आपण जबाबदारी टाकली तर महिला कोणतीही जबाबदारी अतिशय यशस्वीपणे पेलू शकतात. हा आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि त्याच भूमिकेतनं आपण सगळेजण जाऊया. हा सगळा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या सगळ्या माझ्या लोकप्रतिनिधींचं, मी संयोजकांचं, अधिकाऱ्यांचं पण मनापासून कौतुक करतो की एवढा पाऊस असताना पण त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच्यामध्ये विशेष माझ्या जळगाव जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं, प्रत्येक तालुक्यातनं आमची महिला पंतप्रधान महोदयांना भेटण्याकरता आली आणि सगळीकडनं एक प्रतिसाद देत होते. आजचा तुमचा उत्साह.